Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची भिवंडी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. येऊ घातलेल्या आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकांच्या नियोजनासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट ठाणे ग्रामीण जिल्हा अधीनस्थ भिवंडी तालुक्यातील सर्व पदाधिकारी व शाखा अध्यक्ष यांची शुक्रवारी सायंकाळी चार वाजता भिवंडी तालुक्यातील एम डी अली धाबा, नांदिटणे, महापोली येथे जिल्हा अध्यक्ष संजय गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीसाठी जिल्हा सरचिटणीस बाळ भालेराव, भिवंडी तालुका अध्यक्ष भरत जाधव, सरचिटणीस नारायण जाधव, उपाध्यक्ष योगेश भोईर, पिंपळघरचे गिरीधर खरात, आकाश दोंदे, राज जाधव, किरण चन्ने, मयूर थोरात, स्वप्नील भोईर, सतीश भोईर, महापोलीचे नितेश तांबे, लामतचे सचिन चव्हाण, पडघा येथील संतोष दोंदे, सुनील जाधव, सचिन भोईर, संतोष चौधरी, प्रदीप घोडविंदे, नामदेव कंठे, आवळे येथील नामदेव जाधव, नांदिटणे येथील साजन जाधव, पंडित गायकवाड, सागर गायकवाड, विनोद भोईर, बॉबी चन्ने, हर्षद भोईर आदी उपस्थित होते. यावेळी संजय गायकवाड, बाळ भालेराव, सुदाम संगारे, भरत जाधव, नारायण जाधव, पंडित गायकवाड यांनी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाड, जिल्हा रायगड येथे होणाऱ्या वर्धापन दिन या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे व जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत उमेदवार निवडून आणावेत असे आवाहन केले, अशी माहिती भिवंडी तालुका अध्यक्ष भरत जाधव यांनी दिली.
सुनील जाधवनी आवळ्यामध्ये जेव्हा शाखा खोलली त्या दिवसापासून नेहमीच माझ्या तो संपर्कात असतो आणि नेहमीच मला सांगत असतो, साहेब या गावात मी गेलो ते लोक तयार झाल्यात. आणि तो बोलल्याच्या नंतर मी तुमच्याशी बोलतोय का या या गावात पोरं तयार आहेत. मला आता मध्ये त्याचा फोन आला, दिगेशी दिगाशीमध्ये काही शाखा खोलायला तयार झाल्यात, तर आपण जरा हे सगळे तालुक्यावर जे आता आहेत त्यांना रोज विश्वासात घ्या, भले त्यांना आठ दिवसातून पंधरा दिवसातून एक कॉल करा आणि इथं या भिवंडी तालुक्यात जास्तीत जास्ती शाखा या आरपीआयच्या ओपन करा.
आपण आता जिल्हा परिषद पंचायत समिती लागली, आपण आता एकही बीजेपी वाल्याकडे का राष्ट्रवादीवाल्याकडे का शिवसेनेवाल्याकडे, जे आपले घटक पक्ष आहेत त्यांच्याकडे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.